पुण्यातील पाच भयानक ठिकाणं. नमस्कार. पुणे इतिहास, संस्कृती आणि शिक्षणाचं माहेरघर. पण या शांत शहरात काही अशा जागा आहेत जिथे पाऊल टाकायला सुद्धा लोक घाबरतात. हो, आज आपण जाणून घेणार आहोत पुण्यातल्या पाच भयानक आणि झपाटलेल्या ठिकाणांबद्दल, जिथे आजही विचित्र घटना घडत असतात. नंबर एक, शनिवारवाडा. शनिवारवाडा पेशव्यांचा ऐतिहासिक वारसा, पण तितकाच भयान इतिहास. असं म्हणतात की नारायणराव पेशव्यांची हत्या याच वाड्यात झाली आणि त्यांच्या आत्म्याचा आजही इथे वावर आहे. रात्रीच्या वेळी लोकांना "काका मला वाचवा" अशी हाक ऐकू येते. शनिवारवाडा सूर्यास्तानंतर बंद केला जातो आणि त्यामागचं कारण म्हणजे ही अंधश्रद्धा की इथे खरंच काहीतरी आहे. नंबर दोन, होळकर ब्रिज. होळकर ब्रिज म्हणजे नदीवर असलेला एक सामान्य पूल. पण रात्री इथे वाहन चालकांना विचित्र अनुभव येतो. अचानक कोणीतरी समोर येतं आणि गायब होतं, तर कधी गाडी आपोआप बंद पडते. स्थानिक लोक सांगतात की इथे अनेक अपघात झालेत आणि मृत व्यक्तींचे आत्मे इथे फिरतात. नंबर तीन, व्हिक्टोरिया ज्युबिली टेकडी. ही टेकडी दिवसा फारच सुंदर वाटते, पण रात्री रात्रीच्या वेळेस इथे फिरताना अनेकांनी बिना डोक्याचा मनुष्य आणि पांढऱ्या साडीत बाई पाहिल्याचा दावा केला आहे. हा परिसर नेहमीच धुक्यात बुडालेला असतो आणि त्यामुळे वातावरण अजूनच भयानक वाटतं. नंबर चार, Rajiv Gandhi I T park, Hinjawadi. होय, I T park देखील भयानक ठरू शकतं. हिंजवडीतील काही जुन्या बिल्डिंगमध्ये नाईट शिफ्टला काम करणाऱ्यांना विचित्र साऊंड्स, अचानक लाईट फ्लिकर होणं आणि सावल्यांचा अनुभव येतो. एक कंपनीने तर रात्रीचं शिफ्टच बंद केली आहे, कारण कर्मचाऱ्यांनी भयानक गोष्टींची तक्रार केली होती. नंबर पाच, Fergusson college, F C road. F C road आणि कॉलेज दिवसाचं आकर्षण, पण रात्रीचं भयान. असं म्हणतात की जुन्या इमारतीमध्ये एक विद्यार्थीचा आत्मा वावरतो, जे आत्महत्या केल्याच्या अफवा आहेत. रात्रीच्या वेळी पुस्तकं आपोआप पडणं, खुर्च्या हलणं हे इथे प्रकार नोंदवले गेले आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणांची खरी कथा काय आहे हे फक्त अनुभवणाऱ्यालाच ठाऊक. कदाचित हे फक्त अफवा असतील, पण जर तुमच्याकडे अशा भयानक अनुभवांची गोष्ट असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Marathi Top टेनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.